Shri Swami Samarth. बाळा, समोरच्या व्यक्तीचे वागणे, बोलणे याचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. समोरच्याला आपण आपल्यासोबत कसे वागायचे, कसे बोलायचे हे सांगू शकत नाही. प्रत्येकजण आपापल्या स्वभावानुसार, आपापल्या विचारांनुसार वागत असतो, बोलत असतो. त्यामुळे तुम्ही जर प्रत्येकाचे वागणे, बोलणे असे जर मनाला लावून घेत राहिला तर तुम्हीच नेहमी दुःखी राहाल. इतरांचाच विचार जर तुम्ही नेहमी करत राहिला तर तुम्ही नकळतपणे तुमच्या आनंदाची किल्ली ही दुसऱ्यांच्या हातात देत असता, हे लक्षात घ्या. बाळा, समोरचा वागला ते त्याचे कर्म आहेत, त्यामुळे तू तुझा दृष्टिकोन बदल. तुझा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक ठेव, म्हणजे तुझे मन, तुझे विचार देखील सकारात्मक होतील. आणि ज्यावेळेस तुझे मन, तुझे विचार सकारात्मक होतील तेव्हा तुम्ही देखील आनंदी आणि खुश राहू लागता. बाळा, तुमचा आनंद हा इकडे तिकडे, दुसरीकडे किंवा कोणाकडे नाही, तर तुमचा आनंद हा तुमच्यातच आहे, तुमच्या विचारांमध्ये आहे. ज्या पद्धतीचे तुम्ही विचार करता तशाच भावना तुमच्या बनत जातात. म्हणून विचार करतानाच नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्मांवर सोडून द्या. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुमची वेळ चांगली असते तेव्हा परकेही तुमच्या जवळ येतात आणि जेव्हा तुमची वेळ वाईट असते तेव्हा जे तुमचे अगदी जीवाभावाचे असतात ते देखील तुमच्यापासून दूर होतात, परके होतात. ही वेळच तुम्हाला दाखवून देत असते की परके कोण आहे आणि आपले कोण आहे ते. त्यामुळे बाळा, आता सध्याला जरी कोणी तुझ्या बरोबर नसले, सर्वांनी मिळून तुम्हाला जर एकटे पाडले असेल तर लक्षात ठेवा, एक दिवस असा येणार ज्यावेळेस हेच लोक तुमच्याशी ओळख असल्याची लोकांना अभिमानाने सांगतील, तुमच्याजवळ येण्यासाठी तरसतील.
होय बाळा, हे नक्की होणार. त्यामुळे तुम्ही उदास होऊ नका, असे खचून जाऊ नका. वेळ ही आहे तशी कधीच राहत नाही. प्रत्येकाची वेळ ही बदलतच असते. त्यामुळे तुझी ही वेळ नक्कीच बदलणार. ज्यावेळेस तुझी वेळ बदलेल त्यावेळेस तुला सोडून गेलेले, तुझ्यापासून दूर झालेले तुझ्याजवळ येण्यासाठी तरसतील. त्यांना त्यांच्या केलेल्या वागणुकीचा पश्चाताप होणार. आणि बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात ज्या काही या घटना घडत आहेत त्या घडण्यामागे काही ना काहीतरी कारण हे असतेच. कोणतीही गोष्ट, कोणतीही घटना ही उगाचच घडत नसते. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक घटना ही तुम्हाला काहीतरी शिकवून जात असते. बाळा, परिस्थिती कशी का असेना, कधीच हार मानू नकोस. आणि मुख्य म्हणजे स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. ही तुझी आई तुझ्याबरोबर प्रत्येक क्षणाला सोबतच असते, हे लक्षात ठेव. तुमचे कर्म आम्ही मिटवू नाही शकत, पण तुमच्या कर्मांच्या भोगांची तीव्रता मात्र आम्ही कमी करू शकतो. बाळा, तुझ्यावर आलेले प्रत्येक संकट हे आम्ही परतवून लावत असतो. जीवावर बेतणारी गोष्ट ही बोटावर निभावते. त्यामुळे तुझे रक्षण तुझी ही आई नेहमी करत असते. त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, इतरांकडून कधीच अपेक्षा ठेवू नकोस. अपेक्षा ही नेहमी तुझ्या स्वतःकडून आणि तुझ्या परमेश्वराकडूनच ठेव, कारण या जगात सगळीकडे स्वार्थ पसरलेला आहे. कोणीही कोणाची मदत त्याच्या स्वार्थाशिवाय करत नसतो. त्यामुळे स्वतःची मदत स्वतःच करायला शिक. पूर्ण प्रयत्न कर, तुझा मार्ग तुला नक्कीच मिळणार. तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला नक्कीच मिळणार. आणि तू घाबरू नकोस. तुला योग्य तो मार्ग दाखवण्यासाठी आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. पण तू कोणाकडेही अपेक्षेच्या नजरेने पाहू नकोस. बाळा, तुमचे आणि आमचे जन्मोजन्मीचे ऋणानुबंध आहेत. उगाचच तुम्ही आमच्या छत्रछायेखाली आलेला नाही. तुम्हाला इथे आमच्याजवळ यायचेच होते. आम्ही तुम्हाला आमच्या सेवेत निवडलेले आहे आणि जे मौल्यवान असतात त्यांचीच निवड आमच्या सेवेत होत असते. त्यामुळे तू देखील खूप मौल्यवान आहेस.
म्हणून कधीच स्वतःला कमजोर, कमनशिबी समजू नका. स्वतःतील मोल ओळखा. तुम्ही स्वतःला जसे समजता, जसे बघता, तसेच इतरही लोक आपोआपच तुमच्याबद्दल तसाच विचार करू लागतात, बोलू लागतात. त्यामुळे नेहमी स्वतःबद्दल चांगलाच विचार करा, म्हणजे इतरही तुमच्याबद्दल चांगलाच विचार करतील. स्वतःची किंमत स्वतःच ठेवा. स्वतःवर पहिला तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा, तेव्हाच इतरही तुमच्यावर विश्वास ठेवू लागतील. बाळा, आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. तुझा ठेवलेला विश्वास कधीच वाया जाणार नाही. बाळा, आता तुझ्या आयुष्यात खूप आनंदाचे क्षण येणार आहेत. आजपर्यंत तुम्ही खूप दुःख कष्ट सोसलेले आहे, पण आता सुखाचा वर्षाव तुमच्या आयुष्यावर होणार आहे, ज्याची तुम्ही कधी कल्पना देखील केलेली नाही. इतकेच खूप काही तुम्हाला मिळणार आहे. तुमचे खूप चांगले होणार आहे. ज्या ज्या गोष्टींची तुम्ही स्वप्ने पाहिलेली आहेत, तुमची ती सर्व स्वप्ने पूर्ण होणार आहेत. त्यामुळे तुम्ही आता कोणतीच काळजी करू नका. सगळे अगदी तुमच्या मनासारखेच होणार आहे. त्यामुळे परिस्थिती कशी का असेना, तुम्ही कधीच स्वतःला एकटे समजू नका, कधीच हार मानू नका, कधीच माघार घेऊ नका. आमचा आशीर्वाद, या पूर्ण ब्रह्मांडाचा आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबरच आहे. तुम्ही काळजी करू नका. फक्त तुमचे कर्म प्रामाणिकपणे आणि चांगले तुम्ही करत राहा, मग सगळे तुमच्यासोबत चांगलेच होत राहील. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.